या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्र भारतामध्ये या निवडणुकीचा कार्यक्रम चालू आहे. मित्रांनो, या माळशिरस तालुक्यामध्ये आमदार राम सातपुते यांनी मोठे गाव असो, लहान गाव असो, या तालुक्यामध्ये कमीत कमी दोन कोटीचा निधी आपल्या या माळशिरस तालुक्यातल्या साऱ्या गावामध्ये रामभाऊ सातपुते यांनी या तालुक्यामध्ये निधी दिला मित्रांनो. तसेच खासदार निंबाळकर साहेबांनी या माळशिरस तालुक्यामध्ये निरा देवघरचं पाणी आणलं, त्याच्यासाठी तीन हजार नऊशे कोटीचा निधी या आपल्या तालुक्यामध्ये आलेला मित्र. दुसरं एक मी आवर्जून सांगेन की या तालुक्यामध्ये आपल्या कितीतरी ऊसाचे कारखाने आहेत आणि रणजितदादाने एक दहा पंधरा वर्षापूर्वी काढलेला कारखाना आहे. या तालुक्यातले कारखाने पन्नास साठ वर्षाचे कारखाने सव्वीसशे सत्तावीसशे रुपये दर शेतकऱ्याला देतात आणि रणजितदादाचा कारखाना एकतीसशे रुपये दर देतो. हे फरक का? चार पाचशे रुपयाचा फरक मित्र कारखान्यामध्ये आणि त्या कारखान्यामध्ये आहे. दहा पंधरा किलोमीटरला ऊस आणून सत्तावीसशे रुपये, सव्वीस रुपये आणि सत्तर ऐंशी किलोमीटर ऊस नेऊन एकतीसशे पन्नास रुपये दर. ही काय शेतकऱ्याला न्याय देण्याची हे आहे का? म्हणून या तालुक्यामध्ये मित्रांनो काळजी करू नका. चांगलं गणित दोघ जण एकत्र होऊन सुद्धा आपलं चांगलं गणित जुळलेलं आहे. या तालुक्यामध्ये वरचेवर या उमेदवाराला दुसऱ्या पक्षात येऊन पाठिंबा देण्याचे काम चालू आहे. आणि तुम्हाला मी एक सांगेन, आपल्याला नीट दहा पाच हजाराचं मिळेल न मिळेल, परंतु एक लाख मत आपल्याला या माळशिरस तालुक्यामधून रणजितदादाला मिळाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. पंधरा सोळा वर्ष एका पट्ट्याने केलं. धनगर समाज.